विद्यार्थ्यांना बागकरवाडीतील ग्रामस्थांकडून वनभोजन. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा सुराळे येथील विद्यार्थ्यांना बागकरवाडीतील ग्रामस्थांकडून वनभोजन देण्यात आलं. यावेळी क्षेत्रभेट म्हणून वाघजाई देवी मंदिर, महेश बागकर यांच्या फर्निचर कारखाना यांना भेट देण्यात आली.
यावेळी विद्यार्थ्यांनी खेळाचा आनंद लुटला. वनभोजनामध्ये पालक व ग्रामस्थ, माजी उपसरपंच विद्याधर बागकर, सतीश ठाकूर, भाग्यवान बागकर, सुनील ठाकूर, योगीराज बागकर, जगन्नाथ भोसले, धनंजय उर्फ बाळू बागकर, महिला मंडळ तेजस्विनी बागकर, तन्वी सुनील ठाकूर, सुरेश मुर्डेकर, सायली सतीश ठाकूर, शिक्षक मुख्याध्यापक पावरा उकारडे, प्रभू देसाई मॅडम सांगळे, शाळा व्यवस्थापन सदस्य, महिला मंडळ, ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.